आज आपण ओळख करून घेणार आहोत एका अशा सापाची जो दिसायला साधा आहे, पण त्याच्याबद्दल गैरसमज खूप मोठे आहेत. हा आहे डुरक्या घोणस, म्हणजेच Rough Scaled Sand Boa. त्याची ओळख, शरीररचना आणि विशेष गोष्टी काय आहेत? डुरक्या घोणस हा जाडसर, लहान ते मध्यम आकाराचा साप आहे. याचं शरीर गोलसर आणि मजबूत असतं. याच्या अंगावर खडबडीत खवले असतात, म्हणून याला Rough Scaled Sand Boa म्हणतात. याचं डोकं शरीरापासून वेगळं ओळखू येत नाही. डोळे लहान असतात आणि शेपूट बोथट असतं, म्हणून अनेकांना वाटतं हा दोन तोंडांचा साप आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणखी एक खास गोष्ट, हा साप अंडी घालत नाही, तर थेट जिवंत पिल्लांना जन्म देतो. म्हणजेच हा लाईव्ह बेअरिंग स्नेक आहे. त्याचा स्वभाव, दात आणि चावा. हा साप पूर्णपणे निरुपद्रवी आहे. तो चावण्यापेक्षा लपणं पसंत करतो. याचे दात लहान आणि आत वाकलेले असतात, शिकार पकडण्यासाठी उपयोगी पडतात. हा विषारी नाही. चावला तरी जीवाला धोका नसतो, पण हाताळताना त्रास होऊ शकतो, म्हणून साप कधीही स्वतःहून हाताळू नये. त्याचा अधिवास, तो कुठे आढळू शकतो? वालुकामय जमीन, शेती परिसर, गवताळ भाग, झुडपी क्षेत्र अशा ठिकाणी हा साप राहतो. तो बहुतेक वेळा जमिनीखाली किंवा वाळूत अर्धा गाडलेला असतो, म्हणून तो आपल्याला फारसा दिसत नाही. डुरक्या घोणस हा दबा धरून शिकार करणारा साप आहे. तो उंदीर, सरडे, लहान पक्षी आणि छोटे सरपटणारे प्राणी खातो. तो आपल्या मजबूत शरीराने शिकार पकडतो, तिला घट्ट आवळतो आणि मग गिळतो. शेतीत शेतकऱ्यांचा मित्र आहे. डुरक्या घोणस सापाबद्दलचे गैरसमज. या सापाबद्दल खूप गैरसमज आहेत. दोन तोंडांचा साप, जादुई शक्ती, महाग विकला जातो. हे सगळं खोटं आहे. याला पकडणं, विकणं किंवा मारणं हा कायद्याने गुन्हा आहे. हा साप पर्यावरणासाठी महत्त्वाचा आहे. दिसला तर घाबरू नका, तज्ज्ञ रेस्क्यू टीमला कळवा. हा कुठे आढळतो? हा साप भारत, पाकिस्तान आणि दक्षिण आशियात आढळतो. साधारणपणे जगभरात तेरा सँडबोआ प्रजाती ओळखल्या आहेत, ज्यात डुरक्या घोणस हा एक महत्त्वाचा सदस्य आहे. Red Sand Boa, Whitaker's Sand Boa, दक्षिण भारतात आढळणारी, जॅव्हेलिन Sand Boa, युरोप एशियात आढळणारी, अरेबियन Sand Boa, अरबच्या प्रदेशात आढळणारी, डेझर्ट Sand Boa, रेतीत आढळणारा, सोमाली Sand Boa, पूर्व आफ्रिकेमध्ये आढळणारा आणि आणखी इतर काही Sand Boa जाती आहेत.
जगभरात सँडबोआसारख्या सापांच्या सुमारे तेरा भिन्न जाती आहेत आणि भारतात यातील काहीच प्रकार आढळतात. भारतामध्ये सँडबोआचे प्रमुख प्रकार रेड सँडबोआ आणि Rough Scaled Sand Boa, दोन्हीही निरुपद्रवी आणि उपयुक्त. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीसाठी Nature saver unity चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचं प्रेम आणि साथ यामुळेच आम्ही अशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन सापाच्या रोचक आणि उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत वन्यजीव वाचवा, निसर्ग जपा. धन्यवाद.